आता आपण बघतोय ते म्हणजे साध्या सिंपल साड्या बघताय तुम्ही, म्हणजे 200, 300 ते 500 पर्यंत रेंट आहे. हे बघा, मस्त अशी साडी आहे बघा.
द्यायलाच लागतील दोन्ही पण साड्यांच्या.
आता जे गणपतीचे आयटम आहे सगळे नवीन आयटम.
आता इथे रेडी नाहीये.
एक
ओके.
नऊवारी पण भेटतील, 10 वारी पण भेटतील.
आणि याच्यात कुठल्या कुठल्या पॅटर्न असतात?
10 वार, 12 वार, 10 वार, 10 वार चांगला, 12 वार पक्का म्हणजे.
9 वार, 10 वार, 12 वार.
रेडी टू वेअर साडी येईल पूर्ण, म्हणजे पल्लू वगैरे सगळे रेडी येते, प्लेट्स वगैरे सगळे रेडी आहे, ब्लाऊज वगैरे पण रेडीमेड मध्ये मिळेल. हे सगळे डिझायनर पीस असतात.
ओके.
एक ओनली डिझाईन, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे.
असं हे बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि कलर्समध्ये मध्ये आहे.
नवीन डिझाईन आलं आता. न्यू पैठणीमध्ये पण न्यू पैठणी, पैठणी आहे.
हे कोणचं आहे? पैठणी.
इनको नरम में ही चाहिए ना, नरम टाइप के दिखा रहा हूँ.
तर नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? सर्व मजेत असाल तर मी आहे विघ्नेश म्हात्रे आणि तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या Mi panvelkar या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत तो म्हणजे दीपाली साडी सेंटरमध्ये आणि तिथे जाऊन बघणार आहोत ते म्हणजे जे नवीन नवीन पॅटर्न असतात ना, हे सर्व तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. तर मंडळी, तिथे जी प्राईज आहे ना ती फिक्स प्राईज आहे, त्याच्यात कमी जास्त काय होणार नाही. पण साडीची क्वालिटी आहे ना एकदम फुल्ली गॅरंटीमध्ये आहे आणि साड्या आहेत ना खूप मस्त मस्त अशा पॅटर्न टाईप साड्या आहेत. तर नवीन नवीन साड्या तुम्हाला सर्व बघायला भेटतील. आपल्या आगरी कोली समाजामध्ये ज्या जे फेस्टिवल होतात ना त्या त्या फेस्टिवलला लागणाऱ्या साड्या सर्व तुम्हाला तिथे बघायला भेटणार आहेत. तर चला, जास्त उशीर न करता जाऊया ते म्हणजे दीपाली साडी सेंटरमध्ये आणि कोणत्या कोणत्या साड्या आहेत ना त्या सर्व तुम्हाला तिथे बघायला भेटणार आहेत. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. मंडळी, आत्ता आपण आहोत तो म्हणजे ओल्ड पनवेलमध्ये वडाच्या झाडाच्या समोर आणि तिथून आलो तो आपण सोनार गल्लीमध्ये आणि सोनार गल्लीमधून सरळ गेल्यानंतर नवरत्न ज्वेलर्स लागतंय आणि त्याच्या पुढे लागते तो म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका पटेल ज्वेलर्स आणि त्याच्या पुढे आहे तो म्हणजे आपला दीपाली साडी सेंटर. तर मंडळी, आता आपण आहोत तो म्हणजे दीपाली साडी सेंटरच्या बाहेर. तर चला बघूया आतमध्ये जाऊन कोणकोणत्या साड्या आहेत त्या. तर मंडळी बघताय तुम्ही, तर आपले दीपाली साडीचे ओनर आहेत ना, थोडे कामासाठी बाहेर गेलेले आहेत. तर इथे बघताय तुम्ही काका आहेत, म्हणजे दुकानाचे मॅनेजरच बोलू शकता तुम्ही. तर काका, नाव सांगा तुमचं.
आत्माराम भालेकर.
आत्माराम भलेकर.
तर काका मला सांगा, जर आपल्या दुकानापाशी जर यायचं असेल तर कसं कसं यायचं पनवेलमध्ये?
तुम्हाला दुकानापासून यायचं असेल तर शिवाजी पुतळ्यापासून स्ट्रेट सर समोर स्ट्रेट शिवाजी पुतळ्यापासून
अच्छा, तर मित्रांनो शिवाजी पुतळ्यापासून सरळ तुम्ही मार्केटमध्ये या.
एक 2 मिनिटाच्या अंतरावरती
मार्केटमध्ये आल्यानंतर वडाचं ताज फेमस आहे.
पटेल ज्वेलरीच्या समोर दीपाली
हां, तर पटेल ज्वेलर्सच्या समोर तुम्ही विचारू शकता की Deepali saree कुठे येते आणि तुम्ही ह्या दुकानात येऊ शकता.
समोर समोर दिसतो, समोर दिसेल.
आणि मला सांगा की भावबीज वगैरे जर असला तर एखाद्याला जास्त साड्या वगैरे पाहिजे असेल तर आपल्याकडे डिस्काउंट भेटेल का?
हां, डिस्काउंट नाही, भाव फिक्स असतो. मग क्वालिटी बघायला भेटेल तुम्हाला 250पासून तर
मित्रांनो भाव फिक्स आहे, पण क्वालिटी आहे ना एकदम चांगल्या पद्धती तुम्हाला बघायला भेटेल इथे.
बघायला भेटेल.
आता आपण बघतोय ते म्हणजे साध्या सिंपल साड्या बघतोय तुम्ही, म्हणजे 200-300 ते 500पर्यंत रेट आहे. हे बघा मस्त अशी साडी आहे बघा सिंपलमध्ये. हे बघा ही दुसरी बघताय तुम्ही, ही कमीत कमी 500 रुपयापर्यंत आहे. मस्त 250 रुपयाला आहे बघा, मस्त पॅटर्न आहे. त्याच्यात कुठले कुठले कलर्स आहेत
कलर भरपूर आहे, डिझाईन्स पण भरपूर आहे.
मित्रांनो? कलर्स आणि डिझाईन भरपूर आहेत बघा साधे सिंपलमध्ये. हे बघा हा कुठला पॅटर्न आहे
400 रुपयाची.
मित्रांनो? 400 रुपयाचा साधा म्हणजे सिंपल पॅटर्न आहे बघा, मस्त 400 रुपयाला आहे साडी.
300 रुपयाची.
हे बघा 300 रुपयाला आहे, मस्त असं पॅटर्न आहे. खूप सारे इथे पॅटर्न आहेत, तेवढे सगळे तुम्हाला दाखवू शकत नाही, त्याच्यामुळं थोडे थोडे तुम्हाला दाखवले. अपना नाम बताओ भाई.
राम यादव.
राम यादव मित्राचं नाव आहे. आणि इथे बघताय तुम्ही, हे कोणचं साडी?
Cotton silk.
Cotton sari बघताय तुम्ही. अपने को मस्त मस्त ऐसा पीस दिखाओ ना, नया नया. तर मंडळी आता ज्या तुम्ही साड्या बघणार आहात ना त्या 500 रुपयापासून स्टार्ट होतात ते लाखापर्यंत त्यांची प्राईज आहे. तर आता तुमच्या बजेटवर डिपेंड आहे तुम्ही कोणती साडी डिसाईड करता ते. कॉटन में आहे ना
ये कांजीवरम सिल्क आहे.
मित्रांनो, कांजीवरम सिल्क बघताय तुम्ही. हे बघा मस्त असं पॅटर्न आहे आणि शाईन कलर आहे एकदम.
त्याच्यामध्ये पण आहे नवीन कलरमध्ये.
आणि हे बघा ही दुसरी बघताय तुम्ही, हे बी कांजीवरम आहे.
हां,
कांजीवरम बघताय आणि डिझाईन बघा मस्त असं.
प्रत्येक वेगळ्या वेगळ्या नवीन डिझाईन आलं आता न्यू कन्सेप्ट.
हे बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि कलर्समध्ये तुम्हाला बघायला भेटतील.
पैठणीमध्ये पण न्यू पैठणी, पैठणी आहेत.
हे कोणचं आहे? पैठणी बघताय तुम्ही आणि डिझाईन बघा, मोराची डिझाईन आहे मस्त.
मोर पैठणी,
आणि हे बघा कलर्स आणि लुक बघा, मस्त अशी डिझाईन आहे, पॅटर्न बघा. हे बघा हे कोणचा ब्रॉकेट टाईप कांजीवरम आणि हिची मस्त डिझाईन आहे आणि कलर बघा, फुल बघा, डिझाईन बघा मस्त.
ब्रॉकेट सिल्कमध्ये पण ब्रॉकेट आहेत, कांजीवरम ब्रॉकेट.
सुहाना नाव आहे. हे बघा स्पेशल पीस. ये कौन सा है?
डिझायनर फॅन्सी काठपदर.
फॅन्सी.
काठपदरमध्ये फॅन्सीमध्ये लुक.
फॅन्सीमध्ये काठपदर बघताय तुम्ही. स्पेशल आहे ना?
हां,
स्पेशलमध्ये बघताय तुम्ही बघा मस्त.
न्यू कन्सेप्ट
अभी जो ज़्यादा नया ट्रेंडिंग में चल रहा है कौन सा है?
ट्रेंडिंग आहे तेच दाखवा.
ओके,
नाही,
हे बघा दोन साड्या काढल्यात.
without border new look, without border new concept आलं, बॉर्डरलेस.
रॉब border बघताय तुम्ही, बॉर्डरलेस बघताय तुम्ही पीस बघा, एकदम मस्त अशी साडी आहे.
कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो.
दोन काठ पदराला बघा कशी मस्त अशी डिझाईन आहे बघा, एकदम मस्त झाकूक झुकूक. ही दुसरी बघताय तुम्ही, सेम पॅटर्न आहे.
नाही, हे वेगळा पॅटर्न न्यू कन्सेप्ट हे पण आलं लेटेस्टमध्ये, चेक्समध्ये, फॅन्सी कॉटन बोलतात.
हे ह्या पॅटर्नचं नाव काय आहे? चेक्स फॅन्सी कॉटन बघताय तुम्ही चेक्समध्ये.
न्यू लुक आलं.
आणि हिची डिझाईन आहे ना थोडी अलग आहे बघा.
हे बघा, आपण एक चंद्रकोरमध्ये पॅटर्न आहे.
चंद्रकोरमध्ये बघताय तुम्ही, पैठणी बघताय हे बघा.
पॅटर्न बघा ते. पण एक नवीन पॅटर्न.
हे बघा एक नवीन पॅटर्न आणि मस्त भरून डिझाईन आहे बघा, मस्त भरून अशी डिझाईन आहे. इसका नाम क्या है साड़ी का?
ब्रॉकेट कांजीवरम.
ब्रोकेट कांजीवरम.
हां.
मित्रांनो ब्रोकेट कांजीवरम साडी बघताय तुम्ही, मस्त अशी.
त्यामध्ये हे बघा, हे नवीन आलेली माल आहे. आताचे गणपतीचे आयटम आहे सगळे नवीन आयटम. हे काशामध्ये येतो, हे पण काठामध्येच आहे.
ओके,
हे सगळं नवीन आहे, साऊथ इंडियन पॅटर्न आहे तो.
साऊथ इंडियन पॅटर्न, नवीन पॅटर्न ना, आणि गणपतीसाठी स्पेशल.
हा, साऊथ इंडियन पॅटर्न आहे स्पेशल, नवीन डिझाईन आहे. हा एक येणार नरम कपड्यामध्ये येईल, रॉ सिल्क कपडा येतो, हे पण कपडा चांगला येतो, एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये.
ही कुठली आहे? ओके, आणि दुसरा ही पॅटर्न कुठला आहे?
हा वाला व्हाईटमध्ये वगैरे चालेल का बघा.
अच्छा, जर तुम्हाला व्हाईटमध्ये पाहिजे असेल ना, व्हाईटमध्ये सुद्धा इथे आहे बघा.
कोणी आणलं तिकडनं?
नंदेला ती विचारते.
असा कोणाला नरम कपडा पण असे आवडतो तर बघा, हा पण कपडा चांगला येतो.
सॉफ्ट कपड्यामध्ये येतो. हे सगळे रॉ सिल्क येतो, नवीन कपड्यामध्ये येणार.
ओके, हे पण मी काठपदरीच्या ज्या काही साड्या आहेत ना, टोटल तुम्हाला पैठणी वगैरे असेल ना तर इथे तुम्हाला आपल्या मित्राकडे दाखवण्यात येतील आणि बघायला भेटतील.
काठपदर.
तर चला आता पुन्हा इथे जाऊया. इधर कोणसा कोणसा साडी?
Synthetic, synthetic, synthetic printed
कुठली synthetic साड्या आहेत ना त्या सर्व इथे बघायला भेटतील. तर चला बघूया कोणत्या कोणत्या साड्या आहेत त्या.
कॅटलॉगमध्ये पण आहे.
कुठली साडी?
कॅटलॉगमध्ये बरोबर.
कॅटलॉगमध्ये सॅटिन बॉर्डर,
मित्रांनो स्पेशल कॅटलॉगची साडी बघताय तुम्ही, हे बघा. आणि 1000-1500 पासून स्टार्टिंग आहे. हे बघा साडी अलग आहे. आणि हे काय बाई, हे बघा.
ब्लाऊज अलग आहे,
आणि हे बघा दुसरी एक साडी बघताय तुम्ही, स्पेशल कॅटलॉग पीस बघताय तुम्ही.
ब्लाऊज अलग आहे.
या साडीचं नाव काय?
Satin saree, satin,
साठी साडी. साठी साडी बघताय तुम्ही आणि मस्त असा लुक आहे.
satin
हा लुक तुम्हाला बघायला भेटते बघा.
stone border आहे, एम्ब्रॉयडरी ब्लाऊज आहे,
रेडी केल्यानंतर तुम्हाला ह्या पद्धतीने साडी बघायला भेटेल.
असं लुक येईल. हां,
आणि ब्लाऊज हिचा अलग दिले बघा.
ब्लाऊज अलग
हो बघा स्पेशली अलग दिलेलं आहे. आणि ही जी साडी बघताय सेकंडवाली, ही तुम्हाला अशी बघायला भेटेल. हो, हिचाही अलग दिलेला आहे.
आहे. शिमर कपड्याचे, शिमर, शिमर कपडा, शिमर.
हे कुठले सिमर कपडा बघताय तुम्ही, हे बघा. प्रत्येक साडीची डिझाईन लुक सर्व अलग अलग येते. दुसरी बघताय,
हे ऑर्गेन्झामध्ये, ऑर्गेन्झा, ऑर्गेन्झा, ऑर्गेन्झा.
हे कुठले ऑर्गेन्झा साडी बघताय तुम्ही.
हे पूर्ण साडी पूर्ण रिच येईल, पूर्ण रिच येईल साडी पूर्ण ऑल.
हे बघा फुल डिझाईनमध्ये आहे. मंडळी तुम्हाला कोणती साडी आवडते त्याच्यावर डिपेंड आहे आणि तुमचा बजेट किती आहे त्याच्यावर डिपेंड आहे.
हे दुसरे बघताय, ही कॉटन बांधणी, कॉटन, कॉटन बांधणी, बांधणी
कॉटनमध्ये आहे आणि कॉटन बांधणी. मित्रांनो साडीचं नाव मस्त असं नाव आहे कॉटन बांधणी. आणि साडी बघा फुल डिझाईनमध्ये भरलेली आहे ही.
ब्लाऊज पण भरलेला आहे.
ग्रीन कलरमध्ये नवीन पॅटर्न डिझाईन बघा.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल.
बघा फुल किती डेंजर दिसतंय, मस्त असं फुल दिसतंय, एकदम चमक देते. ग्रीन आणि आतमध्ये आहे ना गोल्डमध्ये कलर आहे बघा, गोल्ड अँड ग्रीन मिक्स आहे. काय आहे साडीचं नाव आहे?
आपली 3.5 3.5च आहे.
साडीचे आहे बघा, मस्त असा
पूर्ण ब्लॉकेटचं ब्लाऊज आहे.
ब्लॉकेजचा ब्लाऊज आहे मस्त.
बॉर्डरवरती मॅचिंग ब्लाऊज.
मित्रांनो फॅन्सी साड्या बघणार आहोत आपण.
इधर इधर से दिखाओ तो ये फैंसी में आएगा, एकदम डिजाइनर पीस है.
हे बघा फॅन्सीमध्ये बघताय तुम्ही, मस्त अशा डिझाईन आहे.
इसमें कॉन्ट्रास्ट ब्लाउज वगैरह है, सब पार्टी वेयर पीस है, फैंसी लुक में है,
हे बघा पार्टीवेअर पीस बघताय तुम्ही.
फैंसी में है. इसमें अलग अलग डिजाइन आएगा सब,
हे बघा अलग अलग सर्व डिझाईन्स आहेत इथे. जेवढ्या पण तुम्ही आता साड्या बघणार आहात ना त्या सर्व फॅन्सी लुकमध्ये बघणार आहात. हे बघा आणि यांची प्राईज आहे 500 ते 5000 पर्यंत रेंज आहे यांचा सर्वांचा.
सगळे अलग अलग रेंजचे आहेत, पूर्ण अलग अलग रेंज आहे. डिझायनर वन वन पीस आहे, सगळे फॅन्सी. असं कॅटलॉग पीसमध्ये पण येईल.
हे बघा हे कॅटलॉग पीसमध्ये बघताय तुम्ही.
कॅटलॉग अशामध्ये वगैरे पण भेटेल. हे कॅटलॉग पीस आहे सगळे.
हे बघा सर्व जे बघताय ना तुम्ही कॅटलॉग पीस बघताय. हे बघा दुसरं पॅटर्न बघा,
स्टाईलमध्ये पाहिजे तर बघा, सगळे फॅन्सी लुक आहे ना.
फॅन्सी लुकमध्ये एकदम भरलेली साडी आहे बघा.
नवीन कन्सेप्ट नेटमध्ये, प्लेट्स नेटमध्ये येतो, पूर्ण डिझायनर लुक आहे. आणि ब्लाऊज वगैरे पण पूर्ण वर्कवाली येणार,
मित्रांनो नेट पीस आहे हा आणि वर्कमध्ये आहे बघा, पूर्ण डिझाईन पीसमध्ये ब्लाऊज वगैरे आहे ना वर्कमध्ये.
ब्लाऊज वगैरे पूर्ण वर्कवाली आहे,
आणि हा बघताय तुम्ही ब्लाऊज बघताय,
पूर्ण वर्कवाली आहे. या साईडला सगळे फॅन्सी साडी आहेत, या साईडला पूर्ण फॅन्सी साडी आहे, डिझायनर पीस आहेत, वन वन पीस आहे सब,
हे बघा आणखीन एक साडी बघताय तुम्ही. आणि कसं बघा कलर्स वगैरे बघा मंडळी. कसं आहे ना कॅमेऱ्यामध्ये आणि रियालिटीमध्ये थोडासा फरक असते. हे बघा सर्व टोटली बघताय ना तुम्ही डिझायनर पीस आहे तिथे.
सगळे डिझायनर पीस आहे. आणि ब्लाऊज वगैरे पण पूर्ण वर्कवाले येईल, पूर्ण ब्लाऊज वगैरे वर्कवाला येणार आहे.
हे बघा हे बघा,
सगळे फॅन्सी येणार, एकदम युनिक स्टाईलचे साडे.
थोडा हे दाखव ना.
ब्लाऊज ना,
हे बघा, ब्लाऊज बघताय तुम्ही, तर तुम्ही अंदाजा लावू शकता की ब्लाऊज कशा प्रकारे होणार आहे ते.
हे कलर कॉम्बिनेशन पण सगळे युनिक येतील.
हे बघा, कलर कॉम्बिनेशन मस्त असं युनिक आहेत आणि नवीन आहेत बघा. हे बघा, ही बघताय तुम्ही मोर पिशी बघताय.
हे गोल्डन साईनमध्ये येईल, हे पण कलर कॉम्बिनेशन नवीन आहे.
हे बघा, ही कुठली आहे?
काठपदरमध्ये येईल, हे सगळे युनिक स्टाईलचे आहे.
युनिक.
फॅन्सी काठपदर असते ना, पूर्ण वर्कवाली, नवीन कॅटलॉग पीस येणार सगळे.
ओके ओके, बोल बोल.
रेडी टू वेअर साडी येईल पूर्ण, म्हणजे पल्लू वगैरे सगळे रेडी येते, प्लेट्स वगैरे सगळे रेडी येईल, ब्लाऊज वगैरे पण रेडीमेडमध्ये मिळेल. हे सगळे डिझायनर पीस असतात, एक वन लेडीज वन पीस.
ओके मित्रांनो, डिझायनर पीस बघताय तुम्ही, एक लेडीज एक पीस आणि पूर्ण आहे ना रेडी करून भेटते तुम्हाला. हे बघा,
ब्लाऊज वगैरे सगळे रेडी असतो यांचा.
शिलाईपासून
हा, साडी सगळे रेडी असते, पल्लू पण रेडी असते, ब्लाऊज वगैरे पण रेडी असतो.
मित्रांनो टोटली तुम्हाला रेडी करून साडी भेटते, काहीच करायची गरज लागत नाही. पल्लू वगैरे जो काही तुमचा पदर, ब्लाऊज, साडी सर्व आहे ना इथे रेडी भेटते बघा.
रेडी टू वेअर आहे सगळे, कॅटलॉग पीस येतात सगळे.
कॅटलॉग पीस आणि स्पेशल पीस बोलू शकता याला तुम्ही.
अलग अलग पीस आहेत सगळे.
हे बघा, टोटली पीस बघा कसे अलग अलग आहेत. हे बघा, हे बघा, टोटल तुम्ही अलग अलग डिझाईनचे पीस बघू शकता.
तर मंडळी, या साड्यांचा रेंज आहे 3 ते 4 हजार रुपयापासून ते 1 लाखापर्यंत यांचा रेंज आहे. जर कोणाला पाहिजे असेल ना स्पेशल साडी तर तुम्ही घेऊ शकता.
हे बघा, प्रत्येक साडी आणि प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे ह्याच्यात. हे बघा, आणि
असं मध्ये पण हे प्लेन कन्सेप्ट येतो.
ही प्लेन आणि ब्लाऊज भरलेला.
हां,
मित्रांनो बघताय तुम्ही, प्लेन साडी आहे आणि ब्लाऊज भरलेला आहे बघा, मस्त असं वर्कमध्ये आहे.
वर्कवाली आहे.
आणि साडी दाखवा आपल्याला. हे बघा, साडी बघताय तुम्ही. हे बघा, मस्त अशी साडी आहे एकदम. ज्यांना कोणाला भरलेली साडी नसेल आवडत ना त्यांनी ही साडी लावू शकता. मस्त असा सिंपल लुक आहे आणि ब्लाऊज भरलेला आहे बघा. तर चला आता पुढच्या डिपार्टमेंटमध्ये बघूया कोणत्या कोणत्या साड्या आहेत त्या. दोस्त अपना नाम बता. आकाश यादव मित्राचं नाव आहे. आणि ये कौन सा डिपार्टमेंट है, मतलब कौन सा कौन सा साड़ी है इधर? फैंसी में फैंसी पॅटर्न बघताय तुम्ही. और ये कौन सा है? प्रिंटेडमध्ये बघताय तुम्ही आणि मस्त अशी प्रिंट आहे बघा याच्यावर.
मित्रांनो, इथे लुगडे बघताय तुम्ही, मस्त असे पॅटर्न आहेत बघा.
ती वरची वरची बघा, हाताची वरची. हा ती.
तर मंडळी 9 वार, 10 वार, 12 वार बघताय तुम्ही आणि 1000 ते 2000 रुपयापासून स्टार्टिंग आहे बघा.
बघ, ही बरी दिसते आता. ठीक आहे.
हा कुठला पॅटर्न आहे? 12 12 वारी बघताय तुम्ही, मस्त.
12 वारी. 9 वारी पण भेटतील, 10 वारी पण भेटतील.
आई, याच्यान कुठल्या कुठल्या पॅटर्न असतात?
10 वार, 12 वार.
9 वार, 10 वार, 12 वार.
10 वार, 10 वार चांगला, 12 वार पका म्हणजे.
नऊवार नाही पुरत.
9 वार पुरत नाही.
9 वार पुरत नाही का?
हा, कमी होता.
10 वार मस्त बसतंय का?
10 वारे म्हणजे पतले असेल तिला हो, एकदम जाड असेल
हा हा, 12 वार कमी.
अच्छा अच्छा
हा, या याचे ज्याला पटल तो काढतो तुकडा.
तिला नाही. मग ही 12 वारी घेतलीस ना, मग त्यांची खोरा तुकडा काढला तरी चालतंय. काढतं मग.
अच्छा, म्हणजे 12 वारी घेतली का त्याच्यात
हा, मग ती कमी नाही पडत मग आपल्या.
हा हा.
कमी जास्त करता येतं आपल्याला. मंडळी बघा, 12 वार घेतली ना मग ती पाहिजे त्या साईजनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
हा का थोडी काढू शकता, याचा ब्लाऊज बनवू शकता.
हे बघा. आणि आई, तुमचं नाव काय?
आम्ही नाही खाऊ कोली कोपरचे.
आणि कराव करा कराव करा मग कोणी खबर.
कोलीकोपरवरून आले बघा, कोलीकोपरवरून आल्यात स्पेशली लुगड्या घेण्यासाठी.
यो ब्लाऊज सुद्धा अस्तर टाकून शिवू शकता.
मंडळी, आई सांगतात की हा ब्लाऊज आहे ना, अस्तर वगैरे काढून तुम्ही ठेवू शकता.
ब्लाऊज पण होईल त्याच्यात.
हा बघा, ब्लाऊज पण होतंय आणि अस्तर पण होतंय, दोन्ही कामं होत आहे त्याच्यात.
बघा किती यश बोला.
हे कोणसा साडी आहे?
शिफॉन कपडा आहे.
प्राईस
1200.
1200 रुपये आहे बघा. तर मंडळी, दीपाली साडी सेंटरचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नाही नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण खास करून लेडीज मंडळीने, कारण जेंट्ससाठी ते काय कामच नाहीये. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडले असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi panvelkar या चॅनलला. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.